प्रशासकीय कामकाजात गतिमानता आणि पारदर्शकता यावी या उद्देशातून ठाणे महानगरपालिकेनं राज्य शासनाच्या आदेशानुसार ई ऑफिस प्रणाली अडीच महिन्यांपूर्वी लागू केली आहे. मात्र या प्रणालीद्वारे कामकाज करण्यासाठी अनेक अधिकाऱ्यांकडे संगणक उपलब्ध नसून त्यांना कार्यालयातील इतरांच्या संगणकाचा किंवा स्वमालकीच्या लॅपटॉपचा वापर करावा लागतोय. निधीअभावी संगणक खरेदी रखडल्यानं त्यांना संगणकाचं वाटप करण्यात नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात काही महत्त्वाच्या घोषणा केल्या होत्या. त्यामध्ये ठाणेकरांना पालिका मुख्यालय किंवा प्रभाग समिती कार्यालयात यावं लागू नये यासाठी नागरिकांना ऑनलाईन सेवा उपलब्ध करून देण्यात आली. ठाणे महानगरपालिकेच्या कारभारात गतिमानता आणि पारदर्शकता यावी यासाठी ई प्रणाली लागू करण्यात येईल अशी घोषणा राव यांनी केली होती. तसंच राज्य शासनानंही ई प्रणाली लागू करण्याची सूचना पालिकेला केली होती. त्यानुसार आयुक्त राव यांनी एप्रिल महिन्यापासून ई प्रणाली लागू केली. यामुळे पालिकेची कागदविरहित कामकाजाच्या दिशेनं वाटचाल सुरू झाल्याचं चित्र होतं. या प्रणालीसाठी ठाणे महानगरपालिकेनं विभागवार सर्वेक्षण केलं होतं आणि कोणत्या विभागाला संगणकाची गरज आहे त्याची माहिती घेतली होती. त्यात सुमारे एकशे पंचवीस संगणकांची आवश्यकता असल्याची बाब पुढे आली होती. यानुसार पालिकेनं एकशे पंचवीस संगणक खरेदीबरोबरच इतर साहित्य खरेदीचा प्रस्ताव तयार केला होता. एक कोटी रुपयांचा हा प्रस्ताव होता. यासाठी नियुक्त केलेल्या ठेकेदारानं पंच्याहत्तर संगणकांचा पुरवठा करून त्याचं अठ्ठेचाळीस लाखांचं देयक जमा केलं. मात्र ते देयक अद्याप मिळालं नसल्यामुळे ठेकेदारानं पुढील संगणकाचा पुरवठा केला नाही. त्याचा फटका अनेक अधिकाऱ्यांना बसला असून त्यांना ई प्रणालीद्वारे कामकाज करण्यासाठी कार्यालयातील इतरांच्या संगणकाचा किंवा स्वमालकीच्या लॅपटॉपचा वापर करावा लागत असल्याची माहिती देण्यात आली आहे. या संदर्भात ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त सचिन पिंगळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संगणकाची कमतरता नसल्याचा दावा केला. एखाद्या विभागात जरी संगणक कमी असले तरी तेथील इतर संगणकावर कामकाज सुरू असून संगणक अपग्रेड करण्याचं काम सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर गेले तीन ते सहा वर्ष रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र दोन हजार सतरामध्ये प्रभागरचना करण्यात येणार आहे. वाढतं नागरीकरण आणि त्यामुळे वाढलेल्या लोकसंख्येचा विचार करता अशा पद्धतीची प्रभागरचना अन्यायकारक ठरणार आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रभागांची संख्या वाढवावी तसंच प्रत्येक महानगरपालिकेत अनुसूचित जातीच्या प्रभागांची संख्या पाचनं वाढवावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नानासाहेब इंदिसे यांनी एका पत्रकार परिषदेत केली आहे. याबाबत आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट घेतली असून त्यांनीही या मागणीबाबत अनुकूलता दर्शवली असल्याचं इंदिसे यांनी सांगितलं.
विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचना करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. ही प्रभाग रचना दोन हजार सतराच्या अनुषंगानं करण्यात येणार असल्याची चर्चा असल्यानं त्यावर नानासाहेब इंदिसे यांनी आपली भूमिका पत्रकार परिषदेत मांडली. यावेळी प्रदेशाध्यक्ष विकास निकम आदी देखील उपस्थित होते. महाराष्ट्र सरकारनं दहा जून रोजी महाराष्ट्रातील महानगरपालिका यांच्या निवडणुका दोन हजार सतराच्या प्रभाग रचना करण्यात येईल असा अध्यादेश काढला असून तो बहुतांशी महानगरपालिकेतील जनता, मतदार, लोकप्रतिनिधी आणि अनुसूचित जातीच्या वर्गावर अन्यायकारक असल्याचं इंदिसे यांनी सांगितलं. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, नवी मुंबई, वसई विरार, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नागपूर, अमरावती, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, कुपवाड आदी महानगरपालिका परिक्षेत्रात नागरीकरण वाढलं आहे. या महानगरपालिकेतील लोकसंख्या आणि मतदारसंख्या या चौदा वर्षात दीडपटीनं वाढल्याचंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे सन दोन हजार सतराप्रमाणे प्रभाग रचना करण्याचा निर्णय घेला घेण्यात आला असून हा निर्णय जनता, मतदार, लोकप्रतिनिधींसाठी अन्यायकारक आहे. त्यामुळे या निर्णयाचा फेरविचार करावा अथवा मध्यम कायदेशीर पर्याय शोधावा आणि संबंधित जनतेला, मतदारांना आणि लोकप्रतिनिधींना न्याय द्यावा अशी मागणी आपण केली असल्याचंही नानासाहेब इंदिसे यांनी सांगितलं.
मुख्यमंत्र्यांनी काय प्रतिसाद?
नाही ना, आता म्हणजे विचाराधीन आहे बाबा, करतील असं मला असं वाटतंय मला, म्हणजे फेरविचार होईल, या प्रक्रियेचा फेरविचार होईल असं मला वाटतं.
त्यांना पण सर्वोच्च न्यायालयाने कुठेतरी सांगितलंय की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आताची प्रभाग रचना केली जाईल.
आता या देशाचा कारभार दोन हजार अकरा प्रमाणे चालतो काय? राज्याचा कारभार दोन हजार अकरा प्रमाणे चालतो काय? कोणी काय म्हटलं तर आपलं उत्तर तर दिलं, रिप्लाय तर दिलं पाहिजे ना.
त्यानुसार
समजा त्यांनी ढोबळ मनानं काही म्हटलं असेल मान्य उच्च न्यायालयाने, तुम्हाला कोणी सांगितलं आहे का तुमच्याकडं जी आर जजमेंट आहे काय दोन हजार अकरा प्रमाणे काढा म्हणून, आहे का जी आर आपल्याकडं? सांगा ना मला. असं कसं होईल? एका मुलाची तिथं पाच पाच मुलं झाली लोकांना, <laughs> लोकसंख्या वाढली, साधं सरळ गणित आहे ना.
लोकसंख्या वाढली.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध.
आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे रेल्वे स्थानकात एका मराठी तरुणाला मोबाईल रिचार्जवरून झालेल्या वादातून मोबाईल दुकानातील तीन ते चार परप्रांतीयांनी मारहाण केली होती. या घटनेनंतर तीव्र प्रतिक्रिया उमटत असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन विचारे यांनी मारहाण करणाऱ्या त्या कामगारांना कार्यालयात बोलावून जाब विचारत माफी मागायला लावली आहे. तसंच मारहाण झालेल्या मराठी तरुणानेही त्या कामगारांच्या कानशिलात यावेळी लगावली आणि यानंतर कामगारांनी तरुणाच्या पाया पडत माफी मागितली. ठाण्यातील लोकमान्यनगर परिसरात मारहाणीत जखमी झालेला मराठी तरुण वास्तव्य करतो. तो दररोज कामानिमित्तानं ठाणे स्थानक येथून प्रवास करतो. सोमवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ठाणे स्थानकातून लोकमान्यनगरला आपल्या तो घरी जात होता. त्यावेळी मोबाईलमधील रिचार्ज संपला, यामुळे तो ठाणे रेल्वे स्थानकाजवळ मोबाईल दुकानात गेला. दुकानात त्याला बराच वेळ ताटकळत उभं राहावं लागलं आणि काही वेळानं रिचार्ज नाही असं उत्तर दुकानदारानं त्याला दिलं. त्यावरून त्याचा दुकानदाराशी वाद झाला आणि त्यानंतर दुकानातील तीन ते चार परप्रांतीय कामगारांनी त्याला रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केली. या मारहाणीत तो गंभीर जखमी झाला. याबाबत माहिती मिळाल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते संगम डोंगरे यांनी त्याला तातडीनं ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेलं आणि त्यानंतर त्याच्यासोबत नौपाडा पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आणि त्यानंतर त्यांची जामिनावर सुटका झाली. मारहाणीत जखमी झालेला मराठी तरुण हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता असल्याचं समजतं. या प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन विचारे यांनी मारहाण करणाऱ्या त्या परप्रांतीय कामगारांना कार्यालयात आणून जाब विचारला. तिथे मारहाण झालेल्या मराठी तरुणही उपस्थित होता. त्यानं मारहाण करणाऱ्या परप्रांतीय कामगारांच्या कानशिलात लगावली. यानंतर कामगारांनी तरुणाच्या पाया पडत माफी मागितली, तसंच कान पकडून अशी चूक पुन्हा करणार नसल्याचंही सांगितलं. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू असलेल्या महाराष्ट्राच्या भाजप प्रदेश अध्यक्षपदी आमदार रवींद्र चव्हाण यांची निवड झाली आहे. मुंबईत आयोजित कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष निवडीसाठी निरीक्षक असलेले केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांच्या उपस्थितीत रवींद्र चव्हाण यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मावळते प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, विनोद तावडे यांच्यासह भाजपचे सर्व आमदार, पदाधिकारीही उपस्थित होते. रवींद्र चव्हाण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू नेते म्हणून ओळखले जातात. तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी यांच्या विचारधारेचे संस्कारही त्यांच्यावर आहेत.
रवींद्र चव्हाण यांच्याकडे भाजपनं दोन हजार दोनमध्ये कल्याण उपजिल्हा अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली होती. दोन हजार पाचमध्ये त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करत कल्याण डोंबिवली महापालिकेत नगरसेवक झाले होते. दोन हजार सातमध्ये ते स्थायी समितीचे सभापती झाले. तर दोन हजार नऊमध्ये कल्याण विधानसभा मतदारसंघाचं विभाजन होऊन डोंबिवली हा स्वतंत्र मतदारसंघ तयार झाला. त्यानंतर झालेल्या कित्येक विधानसभा निवडणुकीत रवींद्र चव्हाण यांनी वर्चस्व मिळवलं आणि मोठा विजय देखील मिळवला. त्यानंतर दोन हजार सोळा साली त्यांना राज्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदारकी मिळवण्याची त्यांनी हॅट्रिकही पूर्ण केली. रवींद्र चव्हाण हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. दोन हजार नऊ पासून ते सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आले. अलीकडच्या निवडणुकीत तब्बल पन्नास हजाराहून अधिक मताधिक्य मिळवत ते विजयी झाले होते. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये ते कॅबिनेट मंत्री झाले होते. त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाची जबाबदारीही सोपवण्यात आली होती. बिहारच्या छपरा भागातून चरसची तस्करी करणाऱ्या मोहम्मद आफताब सलीम अख्तर याला अटक केल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली आहे. त्याच्या ताब्यातून तीस लाख शहाण्णव हजारांच्या तीन किलो शहाण्णव ग्रॅम वजनाच्या चरससह एकतीस लाख सात हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कोपरी भागात गिरायकांना चरसची विक्री करण्यासाठी एक तस्कर येणार असल्याची माहिती एका खबऱ्यामार्फत गुन्हे अन्वेषण विभागाच्या युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे तीस जून रोजी ठाणे पूर्व भागातील रेल्वे स्टेशन लगतच्या सार्वजनिक रस्त्यावर चरसच्या विक्रीसाठी आलेल्या अख्तर याला सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे यांच्या पथकानं ताब्यात घेतलं. त्याच्या अंगझडतीमध्ये तीन किलो शहाण्णव ग्रॅम वजनाचा चरस आणि मोबाईल आणि रोकड असा मुद्देमाल हस्तगत केलाय. त्याच्या विरोधात एन डी पी एस कायद्याखाली गुन्हाही दाखल करण्यात आलाय. आरोपीला सात दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश ठाणे न्यायालयाने दिले आहेत. त्याचे आणखीन कोण कोण साथीदार आहेत, चरस विक्रीसाठी तो कोणाच्या संपर्कात होता याचाही तपास सुरू आहे.
नाका घटक पाचचे पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले यांना गोपनीय खबर मिळाली होती की एक इसम हा बिहार राज्यामधून ठाणे येथे एक अंमली पदार्थ चरस हा अंमली पदार्थ घेऊन विक्रीसाठी येणार आहे. त्या अनुषंगानं युनिट पाचचे पी I Salil Bhosale यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या सापळा कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक Nitin Patil, A P I Sharad Patil, A P I Pallavi Dhage, A P I Bhushan Shinde आणि युनिट पाचचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या टीमने सापळा कारवाई केली. त्याच्यामध्ये मोहम्मद आफताब हा इसम याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून तीन किलो शहाण्णव ग्रॅम इतका चरस हा अंमली पदार्थ जप्त केला. त्याची अंदाजे किंमत तीस लाख आहे. त्या आरोपीला कायदेशीर कारवाई करून अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला मान्य न्यायालयानं सात दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे.
तुम्ही कोणाकडून आणलाय हा माल आणि कुठे विक्री केला?
हा इसम बिहार राज्यामधून दानापूर रेल्वे स्टेशनमधून रेल्वेमध्ये बसला होता. पाटलीपुत्र टू मुंबई अशी ही ट्रेन होती. त्या ट्रेनमधून हा इसम आला. सदरचा चरस हा अंमली पदार्थानं कुठून खरेदी केला, त्यानंतर ठाण्यामध्ये तो कोणाला तो माल विकणार होता, या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
आरोपीचा बॅकग्राऊंड काय?
आरोपीवर सध्या काही गुन्हे दाखल आहेत का, त्या अनुषंगाने आम्ही इतर राज्यातून किंवा बिहार पोलिसांकडून त्या अनुषंगाने माहिती घेत आहोत.
त्याच्यामध्ये काय रॅकेट आहे का?
यामध्ये रॅकेट असू शकतं. हा जो चरस हा अंमली पदार्थ आहे तो ठाण्यामध्ये तो कोणाकोणाला विकणार होता, त्या अनुषंगाने कोण ड्रग पेडलर आहेत किंवा ड्रगचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत, वितरण करणारे कोण इसम आहेत, त्यांचा देखील शोध सुरू आहे.